यार चल ना बाबा.
आले ना.
घरी काय सांगितलंय?
कॉलेजला चालले म्हणून सांगितलं.
कॉलेजला?
हो, मग काय सांगू आता?
तुला सोडा नाही ना कोणी?
नाही नाही, मीच आले आज.
कशाने आली, बसने आली का?
नाही, रिक्षाने आले.
रिक्षाने?
हो.
बरं ती मोबाईल बघू इकडं.
का बरं?
फ्लाईट मोडला टाकून दे.
का?
का म्हणजे मागून फोन केले होते त्यांनी, त्या लोकेशन कळत नाही का तिथं? एक काम करायचंय, तुला माहिती कुठं चाललोय आपण?
अरे पण
तिथं सागर आणि रवी कवाचं जाऊन बसलेले आहेत, त्यांच्या फोनवर फोन येते, निघाले का नाही, निघाले का नाही. त्यांनी मंगळसूत्र घेतलंय, फुलं घेतलेत, सगळे सेटिंग लावली तिथं. तुझे डॉक्युमेंट यात आणलेले ओरिजिनल आहेत का सगळे? आणलेत का?
अर्धे आणले, अर्धे नाही आणले.
अर्धे कसले नाही आणले?
अरे मग घरी मम्मी विचार.
मोबाईलमध्ये आहेत का?
हा, आहेत ना.
मग आहेत ना?
हा, पण मी काय म्हणते,
पासवर्ड काढ
इकडं आण.
आणि फ्लाईट मोडला टाकून चल माझ्यासमोर. नको नको, मला विश्वास नाही.
अरे पण
हा आणि घरच्या अरे पळून चालले आणि वरून म्हणते घरच्या टेन्शन मध्ये ना, आज काय करते तू?
घरचे टेन्शन मध्ये येते ना मी. मला आहे ना, खरंच सांगू का, मला भीती वाटते अरे पळून लग्न करायची.
कसली भीती वाटते तुला? तू काय बधीर फिदीर झाली काय रे?
म्हणजे
तू लग्न कराय निघाली, आता थोड्या तासाभरात लग्न होईना आपलं, आणि वरून म्हणते पळून जायचं भीती वाटते.
अरे मग घरच्यांना खोटं बोलून हे सगळं करतोय आपण, ते बरं वाटतंय का?
हा एकदा लग्न करून आलो ना घरच्यांकडे जाऊ, आम्ही लग्न केलंय म्हणायचं, ऍक्सेप्ट करतील, नाही केलं थोडे दिवस चिडतील, पण ती उद्या लेकरू झाले गप्प पडतील. आजपर्यंत रेकॉर्ड आहे सगळी.
तसं नाही, पण मला नाही बरोबर वाटत हे.
बरोबर वाटत नाही? इथवर येऊस तुला कळत नव्हतं का? रातभर तर म्हणत होते आपण जाऊ जाऊ, रातभर 11 वाजता जागलोय मी, सकाळी पहाटे 5ला उठलोय मी, त्यासाठी सगळी तयारी लावली पुढं.
मग नाही रे, पण मग मी विचार केला, एवढं आईवडिलांनी आपल्याला एवढं मोठं केलं, त्यांच्या विरोधात जाऊन लग्न करायचं म्हणजे त्यांची चार चौघात नाक कापण.
तुला तुला एवढं जर कळत होतं ना, तू इथं नाटकं करायला आली का मायापाशी? मायापाशी ही येऊन सांगणार होतं, मग ते रात्रीच सांगितलं असतं, मी काय जख मारली असते पुढं.
ते सांगायला आले मी तुला का नको पळून जायला लग्न करायला. मी घरी एकदा ना आईवडिलांना विचारते म्हणजे तुझ्याबद्दल.
मग तुला बावट फिवाट वाटलं काय? काय येडा म्हणून इथं काय लिहिलेलं दिसतंय का माझं?
अरे तू असं का चिडतोय? पण तूच विचार कर बरं.
चिडा चिड, अरे तू रात्री जर सांगितलं असते मी काय पुढं लावले असते पोरं?
मग त्यांना घे ना बोलून, मग कुठं उशीर त्या मुलांना.
कोणाला बोलून घेऊ? तू बावट काय ते एक तयारी का? पैसे काय असे जाडाला येतात का उभा करायला सगळं? कामधंदा सोडून तुझ्याच मागे फिरत होतो आतापर्यंत. ही पेट्रोलला काय उगाच चाललं काय याचं?
मग मी पण तुला उगाच भेटायला.
पाण्यासारखा पैसा वाटला इथं.
मग आता मी काय करू मग?
काय करू म्हणजे? ऐन टायमाला पलटी आणते, तुला लाज वाटते का?
आता लाज वाटते म्हणून तर
इथं बोलायला चिडायला लावू नको, यायचं असलं तर ये, नाही तर तसलं नाटकं करू नको.
नाही मम्मा, मी नाही येऊ शकत, मी चालले घरी.
कुठं चालली तू?
घरी लय उशीर झालाय.
आणि तुझ्या खर्च केला काय करायचं मी?
मग आता खर्च केलेला, मग
3 वर्ष झालं तुझ्या मागे मी.
काय खर्च केलाय माझ्यावरती?
काय खर्च केला म्हणजे? आता हिशोब काढल, दाखवू का हिशोब तुला?
काढ ना मग, तू तू तोंडावर काढतोच आहे की मग.
लाज वाटत थोडी बोलायला.
काय मला काय दुसऱ्या पुरी नव्हत्या काय? तू याच मागं आलो, तू ऐन टायमाला जख मारणार होती.
अरे तू असं काय बोलतोय पण? मी म्हणते ना घरी विचारते.
असं का म्हणजे? मोकार नाही बोलत ही.
मग?
इथं येऊन रातभर तू माझ्याबरोबर बोलत होती, इतके दिवस झालं हे करतोय, येडा लागला का काय मला? ते निघ बरं माझ्या तोंडा पडून. तू जर दिसू सुद्धा नको मला, तू जा.
नाही तर काय करशील?
काय करशील माझी?
मला करायचंच नाही तुझ्यासोबत लग्न, जा.
परत थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही, तू जा निघ. अरे तू एक लक्षात नाही आलं तुला, 3 वर्ष चालतोय मागे मी. बावट समजते लोक ही काय येडे फिडे काय, मला मोकार चिडाय नको लावू.
अरे मग मी घरी सांग. शांत बघ बघ, लोक बघताय एवढं जोर जोरात बोलू नको तू.
लोकांचं दिसतंय तुला. अरे लग्न करून तुझ्यावर तयार आहे मी.
अरे मग तुला म्हणते ना मी पळून नको जायला, मी घरी जाऊन विचारते आई वडिलांना, ते हो म्हटले तर.
मी आधीच आधीच बघायचं असतं, इथं नसतं बघायचं ती.
मग आता?
आता काय, आता आता ऐन टायमाला म्हणते तू लग्न करून जाऊ ना, मग काय होतंय ती होईन ते होईन ती होईन.
अरे पण तू माझा विचार कर ना, मग मी पळून आलो माझ्या आई वडिलांना.
तुझाच विचार केला म्हणून मी इथे आणि म्हणून पुढे लावलेत पोरं, आणि तू काय करते इथं येऊन मला सांगते असं.
पण तुला कोणी काय लावलं होतं मंगळसूत्र आणि ते लगेच? तुला म्हटलंय का मी घे म्हणून?
काय झालं?
का आतापर्यंत ऐकत नव्हता का तू?
काय मॅटर आहे तुमचं पण?
हे दिसत नाही का तुला? ऐकलंच नाही का तू?
मग तुमचं तुम्ही इतकं का भांडणं लावले ते?
मोकार बोलायला लावलंय.
सगळे पब्लिक बघतंय इकडं.
पब्लिकचं घेणं देणं नाही, मी लग्न हिच्यावर करायला लावलं, हिने ऐन टायमाला पलटी घालली. अशा करतात पुरी, आज मी प्रूव्ह झालं.
तुमचं काय मॅटर असेल तो घरी तुम्ही मिटवा, घरचे तुमच्या दोघांच्या घरच्यांनी.
घरापर्यंत गेलंच नाही. घरापर्यंत जायचं असतं ना, हिने आधीच सांगितलं असतं.
तू माझ्यावर का ढकलतोय सगळं?
मग कोणावर टाकायचं?
तुमचं कशावर भांडणं झालेत पण?
स्वतः बघ ना तू.
पळून जाऊन लग्न करायचं होतं म्हणा, ऐन टायमाला ती येते इथं येऊन मला नाही म्हणती, आणि पुढं पोरं लावलेत मी लग्न करायला पुढं सगळं.
तुला काय प्रॉब्लेम आहे?
मला घरच्यांचं आत्ता बरोबर दिसायला लागला तो.
अरे
आत्ता 3 वर्ष काय करत होती तू?
जाऊ द्या, भांडणं करू नका. तुमच्या घरच्यांनी काय असेल ते तुम्ही मिटून घ्या.
इथं बघायला लागले माणसं मला. जा निघ, तोंड नको दाखवू मला. लग्न करायचं असलं तर तू मला घरी येऊन सांगशील, मी तरच घरी येईन तुया.
अरे मग तुला तेच म्हणते, मी घरी जाऊन सांगते ना आई वडिलांना, मग करू ना.
आधी सांग.
मग मला
जाऊ द्या, दोघांच्या सहमतीने हे करा, तुम्ही मिटून घ्या.
मी तीच म्हणतोय.
इथं पब्लिक बघतंय सगळं.
तू एवढा आरडाओरडा करायला लागला तू.
मला कालवा करायची इच्छा नाही, मी असा नाहीये, पण तू मा डोकं ही केलंय, तू निघ बरं मायापासून.
हा निघते, तुला पेट्रोलचं
हा जा.
जाऊ द्या, लय लय भांडणं नका
याचं त्याचं काढायला लागलं लगेच. हा
मग कशाच काढू?
करू, जाऊ द्या, पब्लिक बघतंय.
हा एवढा खर्च केलाय तू माझ्यावर.
मग कशा? ए बाबा पब्लिक बघू दे राव, मला काय काय राहिलं काय माझं?
जाऊ द्या ना, इथं पब्लिक मध्ये काय करताय तुमचं तुम्ही मिटवा ना.
मग काय काय तू काय लिहितो इथं? तू जा ना बाबा, तू इथं बसलाय तिथंच बस, बसा तिथं, मला काय नाही फरक पडत.
ए, बरं चला आपलं, चला हो, चला चला आपलं, जाऊ द्या.
शांत बस ना, सगळे लोक बघायला लागलेत ना.
लोकांचं पडतंय तुला.
जाऊ दे जा, मी पण जाते घरी, मी घरी जाऊन बोलते मी.
हा, जा जा निघ ना मग, तू माझ्या तोंडा पडून निघ. तू जर घरी ऐक, घरी हा म्हणलं तर ठीक, नाही तर विषय सोडून दे आपला, दुसरे बघन मी, नाही तर काय होईन माझं वाटोळ.
तू असं का बोलतोय मला? जाऊ दे.
हा जा.